नाही, फडणवीस वगैरे यांच्याकडे आम्ही लक्ष दिलं एवढे काय ते फार मोठे नाही आहेत. आणि जर ठाकरे ब्रँड संपला असं फडणवीसांना वाटत असेल तर त्यांच्या सात नाही सतराशे सात पिढ्या जरी खाली उतरल्या ना, ठाकरे हा ब्रँड संपू शकत नाही.
फडणवीसच्या ज्ञानात भर टाकण्यासाठी सांगितलं पाहिजे की आजपर्यंत दोन वेळा उद्धव ठाकरे विरुद्ध नरेंद्र मोदी ही लढाई मुंबईत झाली आहे. पहिली लढाई दोन हजार सतरामध्ये उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिकेत मोदींना हरवलं. दुसरी लढाई दोन हजार चोवीस लोकसभेत मुंबईकरांनी भाजपचा फक्त एक खासदार देऊन मोदीचा बँड वाजवला होता. त्यामुळं मुंबईत आल्यावर ठाकरेंसमोर पंतप्रधानाला पण झुकावं लागतं. दुसऱ्या पक्षांची मतं चोरून मोदी ब्रँड तयार झाला, तर ठाकरे ब्रँड हा शिवसैनिकांनी, जनतेने बनवला आहे. फडणवीस आणि शिंदे यांच्यात दम असेल तर मतचोरी न करता फक्त ही एक निवडणूक लढवा, मग बघा ठाकरे ब्रँड काय आहे समजेल.
फडणवीस यांनी थेट ठाकरे ब्रँडलाच आव्हान दिलं. काय म्हणाले ते? ते असं म्हणाले की बाळासाहेब ठाकरे असताना ते ब्रँड होते, पण त्यांच्यानंतर या ब्रँडपेक्षा मोठा ब्रँड आमच्याकडे आहे. लक्षात घ्या, म्हणजे ठाकरे ब्रँडपेक्षा मोठा ब्रँड आमच्याकडे आहे आणि तो म्हणजे नरेंद्र मोदी आहे असं ते म्हणाले. म्हणजे महापालिका निवडणुकीत ठाकरे ब्रँडच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदींचा ब्रँड आहे असं लढवण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा विचार दिसतोय. मला काल हे ऐकून जरा दुःख झालं, कारण उद्धव ठाकरेंवर फडणवीस टीका करतात वगैरे ठीक आहे, म्हणजे आता उद्धव ठाकरेंनी त्यांची साथ सोडल्यामुळे दोन हजार एकोणीस पासून ते दुखावले गेलेले आहेत, मी समजू शकतो. पण जेव्हा ते बाळासाहेब ठाकरेंविषयी बोलतात तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी आसरा दिल्यामुळेच भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात मोठा झाला हे ते ॲक्नॉलेज सुद्धा करत नाहीत, म्हणजे याचं ऋण सुद्धा ते मान्य करत नाहीत. पण भारतीय जनता पक्षाची वृत्ती हीच आहे, जे मित्र होते ज्यांचा उपयोग केला त्यांना सोडून द्यायचं आणि त्यांना लाथा मारत बसायचं, ही भाजपची संस्कृती आहे. फडणवीस यांच्या भाषणामध्ये पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी ठाकरे ब्रँडला पर्यायी ब्रँड आमच्याकडे आहे नरेंद्र मोदी हे सांगितलं. त्यामुळे जिथे जिथे आता शिवसेना ठाकरे ब्रँड म्हणेल तिथे तिथे भाजपवाले नरेंद्र मोदी हा ठाकरे ब्रँडपेक्षा मोठा ब्रँड आहे असं सांगतील. आमच्याकडे नरेंद्र मोदी आहेत, म्हणजे पूर्वी एकदा मला आठवतंय मला आठवतंय म्हणजे खरं तर तुलना करायची नाही मला, पण मला आठवतंय तुमच्याकडे दाऊद असेल तर आमच्याकडे अरुण गवळी आहे असं एका जाहीर सभेमध्ये बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते.
वेगळ्या संदर्भामध्ये आता फडणवीस असं म्हणायचंय म्हणतायत की तुमच्याकडे बाळासाहेब ठाकरे असतील तर आमच्याकडे नरेंद्र मोदी आहेत. एक धक्कादायक आरोप फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर केला, देवेंद्र फडणवीस यांनी. ते असं म्हणाले, करोना काळात सुद्धा मुंबईत लोक तडफडत होते. म्हणजे मला तरी माहित नाही मुंबईत तडफडत होते लोक. उलट करोना काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी उत्तम सोय केली लोकांची, मुंबई महापालिकेने उत्तम काम केलं असं देशभर म्हटलं जात होतं. उद्धव ठाकरेंची स्तुती होत होती. उद्धव ठाकरे लोकांना दिलासा देत होते, फेसबुक लाईव्ह करून लोकांशी बोलत होते, याची स्तुती होत होती. मुस्लिम समाज आज जो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मत देतोय त्याचं कारण हे आहे की उद्धव ठाकरेंनी करोना काळात या मुस्लिम समाजाला सुद्धा दिलासा दिला होता. तेव्हा उद्धव ठाकरे हे देशातल्या पाच चांगल्या मुख्यमंत्र्यांपैकी होते करोना काळामध्ये. पण करोना काळात मुंबईतले नागरिक तडफडत होते असं आता धादांत खोटं विधान देवेंद्र फडणवीस करतायत. म्हणजे मोदी खोटं बोलतात आम्हाला माहिती आहे, देवेंद्र फडणवीस लबाड आहेत आम्हाला माहिती आहे, पण सत्ता मिळवण्यासाठी ही माणसं किती खोटं बोलू शकतात. पण त्याही पेक्षा षटकार मारला तो अमित साटम यांनी. अमित साटम हे भाजपचे नवे अध्यक्ष आहेत, सध्याच त्यांची नेमणूक झालेली आहे. पण गडी भाजपचं विष कोळून प्यायलाय. समाजामध्ये आग कशी लावायची हे या माणसाला बरोबर कळतं. पण ते काय म्हणाले बघा, खरं तर एवढा विकास केला असेल मुंबईचा तर त्यांचा त्यांना विश्वास पाहिजे की आपण या विकासाच्या आधारे निवडून येऊ. पण विश्वास नसावा म्हणून अमित साटम असं म्हणाले की जर उद्धव ठाकरेंच्या ताब्यात महापालिका गेली तर मुंबईचा महापौर एखादा खान होईल, हे लक्षात घ्या. काय म्हणाले, मुंबईचा महापौर खान होईल, एखादा मुसलमान होईल मुंबईचा महापौर, अशी ते आता मुंबईकरांना भीती दाखवतायत. यापेक्षा जास्त विकृती असू शकत नाही. भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटम मुंबईकरांना ही भीती दाखवत आहेत की उद्धव ठाकरेंकडे जर कारभार गेला तर मुंबईचा महापौर एखादा खान होऊ शकतो, एखादा मुसलमान होऊ शकतो. माझं तर त्या पलीकडे म्हणणं आहे, म्हणजे या इतकं खोटेपणा असू शकत नाही. ते आणखीन एक गोष्ट म्हणाले, ते असं म्हणाले आणखीन एक वाक्य की मुंबईचा महापौर एखादा खान होऊ शकतो आणि मुंबईतले सगळे रस्ते महमद अली रोड होऊ शकतात. अरे काय चालवलंय म्हणजे मुस्लिम फोबिया निर्माण करण्यासाठी आपण काय बोलतोय याचं गांभीर्य आहे ना नाही. नशीब फडणवीसांनी हे बोललं नाही, पण भाजपचे दुसऱ्या फळीतले नेते जे बोलतात तोच भाजपचा खरा हेतू असतो, हे अनुभवावरून मी सांगतो. अमित साटम यांनी भाजपची मनीषा, भाजपची रणनीती बोलून दाखवली की केवळ विकास पुरेसा नाही, आम्ही हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पुन्हा करणार. लोकसभा निवडणुकीत मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना मतं दिली. मी मगाशी सांगितलं, करोना काळातल्या त्यांच्या कामगिरीमुळे दिली. मुसलमानांची भीती दाखवून हिंदूंची मतं मिळवायची ही भाजपची जुनी रणनीती आहे. तीच पुन्हा एकदा मुंबई महापालिका निवडणूक वापरण्यात येणार आहे, हे या सगळ्या प्रकारावरून निश्चितपणे दिसतंय. मुंबई पोलिसांना सुद्धा माझा इशारा आहे की भाजपवाले कुठे कुठे आगी पेटवण्याचा प्रयत्न करतात महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने, याकडे लक्ष ठेवा. अर्थात मुंबई पोलिसांना सांगून किती उपयोग होईल मला माहित नाही, कारण या पोलिसांचे गृहमंत्री, या पोलिसांचे बाप म्हणायचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे ते पोलिसांनी जरी बारीक लक्ष ठेवलं तरी पोलिसांना किती कारवाई करायला देतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे भाजपला, तुम्ही महापालिका जिंका जिंकू नका, मुंबई पेटवण्याचा प्रयत्न करू नका. मुंबईकरांच्या मनात तुमचा महापौर खान होईल ही भीती घालू नका. हरुण शेख, हरुण हे हारून खान शिवसेनेचे आमदार वर्सोव्याहून निवडून आले. एका हिंदुत्ववादी पार्टीचा आमदार मुसलमान असू शकतो, ही चांगली गोष्ट आहे ना भारताच्या दृष्टीने. हे न पचवता वर्सोवा पॅटर्न वापरला जाईल अशी भीती व्यक्त करणं यातून भाजपची असुरक्षितता दिसते. अमित साटम स्वतःच्या डोक्याने बोललेत यावर माझा विश्वास नाही. फडणवीस आणि आशिष शेलार अशा सिनियर नेत्यांना विचारल्याशिवाय अमित साटम हे विष पसरवण्याचा धोका पत्करू शकत नाहीत, हिंमत करू शकत नाही, ते लक्षात घ्या. जाणीवपूर्वक अमित साटम यांनी हे विष पसरवलेलं आहे. मला इतकंच सांगायचं आहे, जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होणार असेल तर मोठं आव्हान आहे. भाजपकडे पैसा आहे, भाजपकडे हे विष आहे, भाजपकडे सत्ता आहे, त्यामुळे भाजपशी मुकाबला करणं हे प्रचंड मोठं आव्हान आहे. त्याला तोंड द्यायचं असेल तर फार तयारी करावी लागेल.
उद्धव ठाकरे असतील, raj thackeray असतील, महाविकास आघाडी असेल, त्यांनी आत्तापासून तयारी सुरू करायला हवी. मुंबईची वाट लावायची असेल तर भाजपच्या हातात सत्ता द्या. मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा पुसून काढायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता द्या. मराठी माणसाचा ठसा जर मुंबईवर कायम ठेवायचा असेल तर भारतीय जनता पक्षाचा पराभव करणं अत्यावश्यक आहे.